आरक्षणाविरोधी सुप्रियाताई सोना चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलात, तुम्हाला काय कळणार दलित आदिवासी घटकांचे सामाजिक मागासलेपणा? फुलेशाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात आरक्षण नाकारणाऱ्या प्रवृत्ती जन्माला आल्या यांची आम्हाला लाज का वाटू नये?
सोन्या चांदीचा चमचा घेऊन ज्यांचा जन्म झाला त्यांना काय कळणार दीन दलित आदिवासी भटक्या विमुक्त आरक्षणवाद्यांचं जगणं? त्यांना काय कळणार अस्पृश्यता? त्यांना काय कळणार मनीषा वाल्मिकी? त्यांना काय कळणार सूर्यका प्रियंका आगे? त्यांना नाही कळू शकत जातीवाद, विषमता, वर्णव्यवस्था. बापाच्या घराण्याशाहीचं आरक्षण मिळवणाऱ्यांचं अस्तित्व शून्य आहे. आर्थिक निकषाचं समर्थन करणाऱ्या ताईला दुसऱ्या आणि तिसऱ्या पिढीने आरक्षण घेतलं याची लाज वाटते आणि आर्थिक निकषाचं आरक्षणाचं समर्थन करता. जर दुसऱ्या आणि तिसऱ्या पिढीने आरक्षण घेतलं याची तुम्हाला लाज वाटत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, समानता समता सांगणाऱ्या महापुरुषाच्या महाराष्ट्रात आरक्षण नाकारणाऱ्या प्रवृत्ती जन्माला आल्या याची आम्हाला का लाज वाटू नये? संघाला पोषक बोलताय, तुमच्यामध्ये आणि कंगना राणावतमध्ये फरक काय? आज एका मराठा घटकाच्या आरक्षणासंदर्भात या ठिकाणी चर्चा सुरू असताना आर्थिक निकषाचं समर्थन करताय. मराठा बांधवांनी या स्टेटमेंटचा अर्थ समजून घ्यावा. बिहारमध्ये निवडणूक आहे, तिथली मनुवादी व्यवस्था संपायला लागली आहे आणि अशा वेळी आरक्षणाच्या विरोधात स्टेटमेंट करायचं. कायम मनुवाद्याची बी टीम म्हणून काम करत आलात, कायम मनुवाद्याची बी टीम म्हणून तुम्ही मनुवाद्यांना या ठिकाणी पोषक वातावरण करत आलात आणि आता एक्सपोज झालात. लक्षात ठेवा, आम्ही काही सहन करू पण आरक्षणवाद्यांना हिनवणं, आरक्षण नाकारणं हे कधीही आम्ही सहन करणार नाहीत. आज तुम्ही संघाला आणि बीजेपीला पोषक स्टेटमेंट करता. धर्मसत्ता, धर्मराष्ट्र तुम्हाला प्यारं वाटू लागलंय, मनुवाद तुम्हाला आपलासा वाटू लागलाय, जातीवादी भूमिकेत तुम्ही या लागलात. हे आम्ही खपवून घेणार नाहीत, लक्षात ठेवा. सामाजिक मागासलेपणाचं आरक्षण नाकारण्याची जी चूक तुम्ही केली आहे आणि आर्थिक निकषाच्या आरक्षणाचं जे समर्थन केलंय त्याबद्दल माफी मागा.
आणि जर का माफी मागितली नाही तर मग मात्र आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत, हा इशारा सुद्धा देतोय. आणि धमक होती ना, निवडणुकीच्या आधी तुम्ही आर्थिक निकषाचं समर्थन करून हा अजेंडा घेऊन निवडणूक लढवायची असती, तोंडावर पडला असतात. आणि येणारा काळ आरक्षण जर नाकारून पुढे जाण्याचा प्रयत्न करत असाल तर येणारा काळ हा राजकीय अस्तित्व संपवणारा असेल. हा एक गर्भित इशारा ताई आम्ही तुम्हाला देतोय. ही कुणाच्या हातचं भावलं होत आहेत याचं असणारे परिणाम वाईट होतील. प्रशिक्षण शिबिरामध्ये आरक्षणावर खुनवा खुनवी, याच्याकडे बघून त्याच्याकडे बघून लय मोठं भाषण दिलं. आज काय झालंय? हातावर घडी, तोंडावर बोट. आव्हाड साहेब बोला, बस झाली गुलामी, आज तरी डोळे उघडा आणि बघा नीट. हे आर्थिक निकषाच्या आरक्षणाची भूमिका तुम्हाला मान्य आहे का? हे दुर्दैव आहे की पुरोगामी विचाराचे आम्ही म्हणणारे मनुवादी विचाराचं समर्थन करायला लागलेत. आता तुमच्याकडे काही उरलं नाही. तुमचा पक्ष गुंडाळा आणि तिथं बीजेपी मध्ये विलीन करा, एवढंच असणारं तुमच्याकडे आता उरलंय.